बातमीपत्राला सुरुवात करूया एका मोठ्या बातमीनं. गडचिरोली जिल्ह्यातल्या चामोर्शी तालुक्यातून वाहणाऱ्या वैनगंगा नदीत नाव उलटून सहा महिलांना जलसमाधी मिळाली आहे. इथं बचाव कार्य सुरू असून एका महिलेचा मृतदेह देखील मिळाला आहे. तर या घटनेत नाविक आणि इतर एका महिलेचे प्राण बचावले.
मिरची तोडण्यासाठी महिला मजुरांना घेऊन जाणारी नाव उलटल्यानं सहा महिला बुडाल्याची धक्कादायक घटना मंगळवारी सकाळी चामोर्शी तालुक्यातील गणपूर रैलगत वाहणाऱ्या वैनगंगा नदीत घडली. यापैकी एका महिलेचा मृतदेह आढळून आला असून पाच महिलांचा अद्यापही शोध सुरू आहे. गणपूर रै व परिसरातील महिला चंद्रपूर जिल्ह्यात मिरची तोडणीसाठी जात होत्या. गणपूरहून चंद्रपूरला जाण्यासाठी दळणवळणाची अडचण आहे, त्यामुळं अनेक जण वैनगंगा नदीपात्रात नावेत बसून ये जा करतात. दरम्यान मंगळवारी सकाळी नेहमीप्रमाणे सहा महिलांना घेऊन नाव जात होती, मात्र ऐन मधोमध नदीपात्रात ही नाव उलटली. त्यामुळं त्यातील सहाही महिला पाण्यात बुडाल्या. यावेळी नावाडी पाण्याबाहेर पोहून आला. त्यानं एका महिलेला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र यश आले नाही. शेवटी तिचा मृतदेहच आढळून आला. ते पाण्याबाहेर काढलं असून उर्वरित पाच महिलांना शोधण्याचं काम सुरू आहे. या घटनेनंतर चामोर्शी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून बचाव पथकालाही पाचारण करण्यात आलंय. या घटनेमुळे गावात एकच शोककळा पसरली आहे.